Hello everyone, Fashion Gallery Online ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझं कलेक्शन जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा मैत्रिणींनो, आणि कमेंट करून सांगा की माझं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं. आणि जर का तुम्हाला एखादा पीस आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही बुकिंग करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही पाठवून द्या. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे, लिमिटेड पीसेस असणार आहे. चला तर मग आपण सुरू करूया व्हिडिओला. व्हिडिओमध्ये आज आपण फक्त लिमिटेड पीसेस बघणार आहे, कारण एका डिझाईनमध्ये इथे फक्त 2 किंवा 3च कलर माझ्याकडे अवेलेबल आहे आणि 2-2 पीसेसच अवेलेबल आहे. सो ज्यांना ज्यांना बुक करायचं आहे त्यांनी त्यांनी फर्स्ट बुकिंग करायची आहे. बघा, ह्याच्यामध्ये हे कलेक्शन असणार आहे हँडमेड कोरियन इयरिंगचं कलेक्शन असणार आहे मैत्रिणींनो. त्यात तुम्ही बॅकसाईड आधी फिनिशिंग बघून घ्या आणि अतिशय लाईट वेटमध्ये जाणार आहे हे कलेक्शन. इथे पूर्णपणे ओरिजिनल सिरोजगीचा म्हणजे चांगल्या प्रकारचा सिरोजगी डायमंड लावलेला आहे आणि बाजूला पण एक छोटे छोटे डायमंडचं वर्क जाणार आहे. त्यानंतर इथे छोटे छोटे असे फ्लॉवर्स, मोती जे की पर्लमध्ये आहे, थोडं गोल्डन पर्लमध्ये आहे, हे सगळे इथे पेस्ट केलेले आहे आणि याची लेंथ काफी खासी जाणार आहे. मी तुम्हाला एक काढून दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. हे बघा, खूप सुंदर आहे. मी तुम्हाला स्क्रीनशॉट घेण्यासाठी छान दाखवते जवळून. ज्यांना कुणाला बुक करायचं असेल पटापट बुकिंग टाका मैत्रिणींनो, कारण जास्त पीसेस नाही आहेत. सो पटापट पटापट संपून जात आहेत. ह्याची प्राईज असणार आहे ओन्ली अँड ओन्ली प्राईज असणार आहे, गेस करू शकताय कोणी, ह्याची प्राईज असणार आहे only and only 250 rupees plus shipping. महाराष्ट्रासाठी शिपिंग असणार आहे 60 rupees, out of Maharashtra shipping असणार आहे 80 रुपीज. एका शिपिंगमध्ये तुम्ही कितीही आर्टिकल ॲड ऑन करू शकतात आणि माझ्याकडे शिपिंग होल्ड करण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. सो प्लीज पटापट ग्रॅब करा. हे पीसेस शोरूम पीसेस आहेत मैत्रिणींनो, सहजासहजी तुम्हाला हे पीसेस मिळणार नाही कुठे पण. एक काम करा, तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मार्केटमध्ये तुम्ही सर्च करा की ह्याप्रमाणे पीस तुम्हाला मिळतं आहे का. सो चला सेकंड पीसकडे आपण वळूया. हे आहे बटरफ्लायमध्ये दिलं आहे. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये ही डिझाईन चाललेली आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ थोडा छोटा असणार आहे, सो त्यामुळे थोडी घाई होऊ शकते. कलेक्शन कसं वाटलं हे मला जरूर सांगा कमेंट करून, आणि पुढच्या वेळेस तुम्हाला कुठलं कलेक्शन बघायचं आहे तेही सांगा. लाईक करा, शेअर करा व्हिडिओला. हे बघा, इथे सुद्धा अगेन व्हाईट कलरचे स्टोन दिलेला आहे, सरोजगी स्टोन, आणि साईडला एडी स्टोनचं डिटेलिंग दिलेलं आहे. त्यानंतर इथे थोडंसं तुम्हाला सेम जो कलर दिसतोय ना त्या कलरमध्येच तुम्हाला पेट्रोल ब्ल्यू आणि मिल्की व्हाईटमध्ये इथे थोडेसे बीड्स दिलेले आहेत आणि हे कोरियन बीड्स आहेत मैत्रिणींनो. याची पण प्राईस जाणार आहे अगेन 250 रुपीज प्लस शिपिंग. चला नेक्स्ट तुम्ही बघू शकता इथे टोटली रेनबो कलरमध्ये तुम्हाला कोरियनमध्ये earrings जाणार आहे आणि हे पूर्णपणे प्लास्टिक बीड्स नसणार आहे मैत्रिणींनो, हे पूर्णपणे असणार आहे ते काचाचे बीड्स असणार आहे. ओके, आणि इथे छोटे छोटे कलरफुल स्टोन दिलेले आहेत. त्यानंतर असे छोटे छोटे असे मणी दिलेले आहेत, जे की बीड्सच म्हणता येईल आपल्याला. आणि बॅक साईड फिनिशिंग बघा तुम्ही. कुठल्याही ज्वेलरीमध्ये जो महत्त्वाचा भाग आपण बघतो तोच तो फिनिशिंग. कुठल्याही ज्वेलरीची फिनिशिंग जर छान असेल तर आपल्याला प्रॉब्लेम होत नाही वेअर करायला. तुम्ही आरामात दिवसभर इयरिंग वेअर करू शकतात. त्याची लेंथ बघू शकते. मी मुद्दामहून तुम्हाला जवळून दाखवते मैत्रिणींनो, जेणेकरून तुम्हाला लुक लक्षात येईल की काय लुक आहे. ओके, सो ह्याची पण प्राईस अगेन जाणार आहे 250 रुपीज. पुढचं कलेक्शन आपण ह्याच्यामध्ये कमी रेंजचं पण आहे. 99पासून 80 रुपीजपासून ह्याचं कलेक्शन सुरू आहे माझ्याकडे. त्यानंतर असंच वेगवेगळं ह्याची पण प्राईस जाणार आहे 250 रुपीज. त्याच्यानंतर स्टडमध्ये जाणार आहे थ्रीडी लुकमध्ये बघू शकताय तुम्ही, खूपच सुंदर आहे. बॅक साईड फिनिशिंग पण आहे आणि पुश बटनची आहे तिथे. खूप चांगल्या प्रकारची क्वालिटी एकदम छान असणार आहे. इथे खूपच म्हणजे युरोपियन स्टाईलमध्ये हे येतात मैत्रिणींनो. इथे ग्रे आणि थोडासा अनियन पिंक कलरचा एक स्टोन दिलेला आहे. सो इथे रेनबो कलरचे आणि वेगवेगळे मल्टी कलर जे स्टोन इथे पेस्ट केलेले आहे, त्यामुळे लुकिंग वाईज अतिशय सुंदर दिसणार आहे. आणि ह्याची पण मी तुम्हाला त्याची साईज दाखवते. बॅक साईड बघून घ्या आधी, बिलकुल तुम्हाला टोचणार वगैरे नाही आहे, खूप छान आहे. मुद्दामहून मी तुम्हाला जवळून दाखवते जेणेकरून तुम्हाला क्वालिटी लक्षात येईल. असं नाही आहे आपलं की दाखवायचं काही आणि द्यायचं काही, असं नसतं. इथूनपासून आपले लाईव्हसुद्धा सुरू होणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. प्लीज प्लीज जे कोणी ताई बघता आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा मैत्रिणींनो. हटके कलेक्शन बघायचं असेल, खूपच हटके, जे की तुम्हाला मार्केटमध्ये शोधूनही सापडणार नाही आहे, तर ह्यासुद्धा इयरिंगची प्राईस जाणार आहे. आजची आपली रेंज असणार आहे only and only 250 rupees. So ह्याची पण प्राईस जाणार आहे 250 प्लस शिपिंगमध्ये. त्याच्यानंतर लास्ट पीस असणार आहे याचा, तो पण असणार आहे मेहंदी ग्रीन कलरमध्ये. डार्क मेहंदी ग्रीन कलर आहे, मेहंदी ग्रीन प्लस ग्रीन असं दोघांचं कॉम्बिनेशन असणार आहे इथे. आणि बघा इथे छोटे छोटे फ्लॉवर्स हँडमेड आहे ना, सो इथे छोटे छोटे फ्लॉवर्स करून इथे पर्लचं गोल्डन पर्ल आणि इथे क्रिस्टलचं काम दिलेलं आहे. वरती पण एक क्रिस्टल आहे. आणि हे इतके फ्लेक्झिबल आहेत ना की इझिली हे कसंही तुम्ही हे बघा बघू शकता. आणि बॅक साईड बघू शकता कितीच फिनिशिंग आहे. फिनिशिंगलाच आपण प्राईस देतो आणि क्वालिटी जी असेल ना. आणि याचे बीट्स बघा कसला भारी दिसतोय कलर. जहर कलेक्शन आहे मैत्रिणींनो, अतिशय जहर कलेक्शन. आणि याहीपेक्षा पुढचं कलेक्शन अतिशय सुंदर असणार आहे, प्रीमियम असणार आहे. याची पण प्राईस अगेन जाणार आहे तुम्हाला 250 रुपीज प्लस शिपिंग. एका शिपिंगमध्ये तुम्ही कितीही ज्वेलरी ॲड करू शकता आणि 2 वीक्सपर्यंत माझ्याकडे तुम्ही होल्डवर ठेवू शकता. आणि जर ठेवायचं नसेल तर तुम्हाला एक पीस तुम्ही एक क्वालिटी चेकिंगसाठी एक पीस मागवून बघा मैत्रिणींनो, तुम्हाला चांगलं वाटलं तरच तुम्ही शॉपिंग सुरू ठेवा. पण प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ मनपूर्वक बघितल्याबद्दल thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.